श्री गणेशाय नमः. अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांचे या नवीन श्री स्वामी समर्थ संदेशात स्वागत आहे. स्वामी देव तुमच्या सर्व काही सेवा स्वीकार करत तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला सर्व काही प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी उपस्थित आहात तर स्वामींचे सर्व शक्तिमान जप श्री स्वामी समर्थ आणि तारक मंत्र अवश्य म्हणा, कारण त्यामुळे तुमची दिव्यता अधिक वाढते. तुमच्या कार्यातले येणारे सर्व काही विघ्न नष्ट होऊ लागतात. स्वामींचा आशीर्वाद प्रत्यक्ष अनुभूतीला येतो. तेव्हा जेव्हा जेव्हा मनापासून वेळ मिळेल तेव्हा श्री स्वामी समर्थ जप अवश्य करा. स्वामी म्हणतात, आजपर्यंत तुझ्यापासून जे काही दुरावलेले होते, जे काही लपलेले होते ते आता इथून पुढे तुझ्या समोर येणार आहे. विश्वास ठेव, माझे संदेश हे तुझे कल्याण करणारे आहे, तुला योग्य मार्ग दाखवणारे आहेत. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशात तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. तू जर या संदेशाला पुढील काही मिनिटे लक्षपूर्वक ऐकत राहिलास तर तुला माझे आशीर्वाद आणि चमत्कार निरंतर प्राप्त होतील. विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. काही बदल तुला असे दिसतील जे आता इथून पुढे घडणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी देवाकडे प्रार्थना केली आहे ते तर तुम्हाला मिळेलच, पण माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करेल. तुम्ही ज्या काही इच्छा माझ्यापुढे मांडता त्यातील तुमच्यासाठी जे सर्व काही चांगले आहे ते मी तुम्हाला देऊ इच्छितो. या क्षणालाही तू जर ती प्रार्थना माझ्याकडे केली आहेस तर मी तुझी इच्छा पूर्ण करेन. सर्व काही आशीर्वाद देवांकडूनच प्राप्त होतात. तुझी पदोन्नती आणि तुझा पगार वाढीसाठी माझ्याकडे मागत असलेली प्रार्थना मी आता इथून पुढे स्वीकार करतो आणि तुझ्याकडे ती लक्ष्मी प्राप्ती निश्चितच होईल याचे आशीर्वाद देऊ इच्छितो. तू जर या क्षणाला देखील सज्ज असशील तर काही काळातच माझे आशीर्वाद तुझ्याकडे भरभराट करतील.
बाळा, या संदेशात तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे, तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाला टाळू नकोस, दुर्लक्षित करू नकोस, कारण तुझ्यासाठी जे साध्य नाही ते देव साध्य करून देऊ इच्छितात. अगदी तुला जे काही अशक्य वाटत आहे ते देखील पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. शांत रहा आणि देवाचे स्मरण करा. तुम्हाला जे हवे आहे ते नक्कीच प्राप्त होईल. माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका, कारण देवाची आज्ञा जे कोणी पालन करतात, देवांवर संपूर्ण विश्वास ठेवतात की देव जेव्हा जिथे येतात तिथे काहीही कमतरता उरत नाही. तिथे भरभराट, आनंद, सुख, समाधान आणि प्रगती प्राप्त होते. निश्चिंत राहा, कारण बाळा, तुझा वाईट काळ संपुष्टात आला आहे. माझ्या आशीर्वादाने ते मागील काळ काही कठीण असतानाही तुला त्यात सहज जगता आले आहे आणि इथून पुढे तुला कधीही तो त्रास परत होणार नाही, कारण देवांचे आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. स्वामी म्हणतात, कधी कधी तू ज्यांना जीवापेक्षाही जास्त जपलेस, ज्यांना अत्यंत महत्त्व the less, त्यांना ते सारे अधिकार the less जे तुझ्या हातात होते, जे तू त्यांना देऊ केलेस आणि त्यांनी ते मनपूर्वक स्वीकार केले आणि त्याचा काही गैरवापरही करू लागले. जर तुझ्या मनात होते की त्यांना दिल्यावर ते त्याचा गैरवापर करतील, तर तू त्याच क्षणाला शांत बसता. कारण बाळा, कधीकधी तुम्ही ज्यांवर विश्वास टाकता तेच तुमचेच कधीकधी तुम्हाला इतके त्रास देऊ लागतात. अशा ठिकाणी तुम्हाला काही अधिकारांपासून मुक्त व्हावे लागते, कारण ते सर्व अधिकार ते स्वतःकडेच घेऊ इच्छितात. त्या क्षणाला चिंता सोडून द्या, सर्व काही देवावर सोपवून द्या, कारण तुम्ही ते सर्वस्वी दिले आहे तेव्हा आता त्याचा निश्चितच काही ठिकाणी तुमच्यासाठीही गैरवापर केला जाईल.
तुम्हाला माहीत असतानाही काही चुका तुमच्या हातून होतात, तेव्हा तुम्ही देवाकडे धाव घेता, देवाकडे येऊ लागता, तेव्हा देवही तुमची काही काळ परीक्षा पाहून तुमच्या दिशेने ते आशीर्वाद परत तुमच्या सर्व अधिकारांसह तुम्हाला प्राप्त होतील. निश्चिंत राहा, पण परत या चुका वारंवार करू नका. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या हातातील सर्व काही मनापासून दुसऱ्याला सोपवता, मग ते नाते असो, काही ठिकाण असो किंवा तुमचे कार्याचे ठिकाण असो, जेव्हा तुम्ही ते सर्व काही परक्याच्या हाती देता तेव्हा दोनदा विचार करा की ते त्या गोष्टींसाठी योग्य आहेत का. जर तुम्ही त्यांना ते दिलेत तर ते सहजरित्या तुम्हाला परत करतील का? जर तुम्हाला विश्वास आहे आणि मनापासून तुम्हाला माहीत आहे की ते देतील, इतका विश्वास तुमच्या त्या नात्यात आहे, तरच ते तुम्ही त्यांना द्या. कारण जेव्हा तुमची काही ठिकाणी फसवणूक होऊ लागते, काही ठिकाणी जेव्हा कुणीतरी तुमच्याच वस्तूंचा वापर करून तुमच्यावरच डोळे दाखवू लागतात, तेव्हा तुम्हाला खूप काही उशीर झाला आहे असे वाटू लागते. तेव्हा तुम्ही देवाकडे धाव घेता आणि देवाकडे खूप काही विनंती करू लागता की देवा, ते मला त्रास देत आहेत, त्यांच्यापासून मला मुक्त करा. तेव्हा बाळा, कधीही कोणताही निर्णय असो घेताना दोनदा विचार करा. कधीही लोक जेव्हा तुमची फसवणूक करतात तेव्हा तुम्ही ते फसवणूक करणारे तुमचे असोत किंवा परके असोत, त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा या आधीच दोन पावले मागे या. काही अधिकार स्वतःवरून तुम्ही जर त्यांना देऊ इच्छित असाल तर मग त्या गोष्टींसाठी रडत बसणे चुकीचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हे कलियुग आहे. इथे ज्याच्या हाती जे काही येते तो त्याचा वापर कोणत्या रीतीने करू इच्छितो हे सर्वस्वी त्याच्या बुद्धीवर अवलंबून आहे. म्हणूनच तुम्ही कुणाचीही प्रेम प्राप्त करताना, कुणाशीही काहीतरी अधिकार देताना त्याच्यासाठी तुम्हाला जे काही सोडावे लागणार आहे त्याचा पूर्वीच विचार करा. स्वामी म्हणतात, कधीकधी तू तुझ्या जीवापेक्षाही ज्यांना जपतोस त्यांना ते सर्व काही प्राप्त करून देण्यासाठी धडपड करतोस, पण तेच तुझा मान सन्मान ठेवत नाही. तुला ते खूप काही अशा ठिकाणी पाहतात ज्या ठिकाणी त्यांनी पाहू नये.
स्वामी म्हणतात, आज मी तुला जे काही सत्य सांगू इच्छितो ते तू जाणणे आवश्यक आहे, कारण तुझ्या आजूबाजूला असलेले जे काही नाते आहेत, जे काही लोक आहेत, त्यांच्यातून त्यांना ते स्वतःसाठी काही प्राप्त करू इच्छितात. ते तुझ्याजवळून काहीतरी प्राप्त करण्याचा हेतू धरून तुझ्या पुढे येतात. तू साध्या भोळ्या मनाने ते सर्वस्व देऊन टाकतोस बाळा, आणि मग वेळ गेल्यावर तू माझ्याकडे धाव घेतोस. बाळा, निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण जे तुझे आहे त्यावर तुझा अधिकार आहे आणि ते तुलाच मिळणार आहे. तुम्ही काही चुका केल्या आहेत, पण देवाने त्याला आता माफ केले आहे, कारण तुमचे मन साधे भोळे आणि सरळ आहे. तुम्हाला ते आज पेच आणि ते सर्व काही माहीत नाही, म्हणूनच तुम्ही साध्या भोळ्यापणाने ते सर्व काही केले आहे. पण त्याचा गैरवापर करणारे जे तुमचे ते नाते किंवा तुमचे ते संबंध, ज्यांना त्यातील खूप काही असे प्राप्त करायचे आहे, या आधीच ते धूर्त तुमच्याजवळ काही मागणी करून बसले आहेत. देव म्हणतात, काळजीमुक्त राहा, कारण माझा आशीर्वाद आता त्यांना ते प्राप्त करू देणार नाही. कारण ज्यावर तुझा अधिकार आहे, तू ते स्वतःच्या कर्तृत्वाने प्राप्त केलेले आहे, ते तुझ्याकडून कोणीही लुबाडू शकत नाही. बाळा, काही काळापुरते ते त्यांच्याकडे ठेवून घेऊ शकतात, पण ते निरंतर त्या गोष्टीचा उपयोग करू शकत नाहीत, कारण देवाचा न्याय हा तुझ्यासाठी नक्कीच होईल. विश्वास ठेव, कारण तुझ्याकडून जे काही हिरावण्यात आले आहे, जे काही आज तुमच्याकडे नाही आहे, तुम्हाला काही फसवणुकीद्वारे काही असे त्रास झाले आहेत, तर निश्चिंत राहा. तुम्ही देवाचे स्मरण करत आहात तेव्हा निश्चिंत राहा. तुम्ही चांगल्या मार्गाने कर्म करून ते सर्व काही मिळवलेले आहे, तेव्हा त्यावर कुणीही दावा करू शकत नाही. जे अधिकार गेलेले आहेत ते त्याचप्रमाणे पूर्ववत तुम्हाला प्राप्त होतील. निश्चिंत राहा. देवाचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी निरंतर सुख, समाधान आणि प्रगती देणारे आहेत. पण आज या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला जागृत करू इच्छितो की जर तुम्ही कुणाला काही अधिकार देत असाल तर दोनदा पडताळणी करा आणि मग काहीतरी निर्णय घ्या. देव म्हणतात, कधीकधी आपलेच लोक आपला खूप काही छळ करू लागतात, तेव्हा तुम्ही प्रार्थना करता की हे नाते माझ्यापासून दूर करा.
होय बाळा, ते दूर होतील, पण अगदी वेळ आल्यावर. पण सध्या परिस्थिती तसे सांगत नाही. जर तुम्ही काही काळ शांत राहाल आणि सर्व काही नीट होईल हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहाल. काही अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने येणार आहेत. काही काळ निश्चिंत राहा आणि देवाचे ध्यान, नमन आणि नामस्मरण सुरू ठेवा. तुमच्या दिशेने सर्व काही शुभ येणार आहे. पहिल्या वेळेसपेक्षाही तुम्ही दुपटीने कार्य करणे सुरू करा, कारण त्यात तुम्हाला मोठ्या यशाची हमी देव देत आहेत. देवांचे विजय प्राप्त करून देणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा. कारण जो कर्म करतो त्याला त्या यशाची प्राप्ती होते आणि जो अकर्मी आहे, जो निरंतर कुणाचे काहीतरी हिरावून घेऊ इच्छितो, कुणाचे काहीतरी लुबाडून घेऊ इच्छितो, तो वाईट मार्गाचा अवलंब करू इच्छितो, तो कधीही पुढे जात नाही, त्याची प्रगती होत नाही, त्याची प्रगती निरंतर खुंटत जाते आणि तो एक दिवस समाप्तीला जातो. देव म्हणतात, बाळा, जर तुम्हाला माझ्या दैवी शक्तीवर, माझ्या आशीर्वादांवर, माझ्या चमत्कारांवर विश्वास आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, तू न्यायासाठी माझ्याकडे आला आहेस. हा संदेश तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच आहे. होय बाळा, मी तुझ्याशीच बोलत आहे. मागील केलेल्या चुकांवर तू रडू इच्छितोस. होय, रडून घे, पर पुन्हा कधीही त्या चुका आयुष्यात करू नकोस, कारण तुझा देव आता तुला तो मार्ग दाखवणार आहे जेव्हा तुझ्यातून ते सर्व काही नकारात्मक आहे ते दूर केल्या जाईल. पुढील काळात तुम्ही ते प्राप्त कराल जे सुखद अनुभव देणारे आहे, तुमचे नाते घट्ट करणारे आहे, त्या नात्यातील प्रेम गोडवा आकर्षित करणारे आहे. जर तुम्ही या क्षणाला सर्व काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर माझा देव महान असे लिहायला विसरू नका. काही समस्या या अलगद सोडवण्यासारख्या असतात, मग त्यासाठी खूप काही चिंतित होणे आवश्यक नाही. पण काही गोष्टींसाठी तो निरंतर वेळ लागतो, तेव्हा काळजी करू नका. देव सतत तुमच्याकडे, तुमच्या दिशेने तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद पाठवत आहे.
तुमची विनंती देव मान्य करतात आणि तुमच्या दिशेने ते आशीर्वाद येताना तुम्ही अनुभव करता. जर तुम्ही ते अनुभव आधीही केले असतील आणि स्वामींचे काही चमत्कार अनुभवले असतील की ज्या क्षणाला तुम्ही खूप काही कष्टात आहात, खूप काही दुःखात आहात, त्यावेळेस स्वामी तुम्हाला हात देऊन वर काढले असेल, त्या दुःखातून बाहेर काढले असेल, त्या समस्येतून बाहेर काढले असेल, तर आताच या क्षणी होय म्हणून टाईप करा. मी स्वामींचा प्रिय बाळ असे लिहायला विसरू नका. स्वामी देव शक्तीसह तुमच्याकडे येत आहेत. तुम्ही जेव्हा प्रार्थना करता, नामस्मरण करता आणि खूप काही मनोभावे देवाची सेवा करता, तेव्हा काहीतरी चमत्कार घडून तुमच्याकडून जे हेरावले गेले आहे ते तुम्हाला पुन्हा आशीर्वादासह प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अफाट, अनंत आणि अविरत आहे. कधीही चमत्कार घडू शकतात. ते चमत्कार स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आहे. परमेश्वर दयाळू आहे, कृपाळू आहे. तुमच्यासोबत तो न्याय होईल, तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, तुला माझ्या प्रकाशाने परिपूर्ण व्हायचे आहे. मी तुला त्या अंधारातून बाहेर काढू इच्छितो, कारण माझा दिव्य प्रकाश तुझ्या दिशेने येऊन ते चमत्कार घडवणार आहे. ज्यांनी तुला रडवले आहे, एकटे पाडण्याचा प्रयत्न केला आहे, आता ते एकटे होणार आहेत. ते आता दुःखी होणार आहेत, कारण त्यांनी माझ्या बाळाला त्रास दिला आहे, विनाकारण छळले आहे. तेव्हा आता त्यांना त्यांच्या पापकर्माची, कृत्यांची खूप काही शिक्षा भोगावी लागणार आहे. जर तुम्ही त्यांना मनापासून माफ केले तर त्यांना त्या खूप काही शिक्षा भोगाव्या लागणार नाही. पण तुम्ही दुःखी मनाने, यातना मनाने काही त्यांना त्रासदायक बोलाल तर ते त्यांना सहन करावे लागले. पण जर तुझे मन शुद्ध असेल, पवित्र असेल आणि तू त्यांना मनापासून माफ केले असेल तर त्यांना त्या शिक्षा कमी होतील, त्यांना तेवढे त्रास होणार नाही. तर तुझे मन शुद्ध आहे ना, पवित्र आहे ना, मग जे काही घडून गेले आहे त्यासाठी त्यांना क्षमा कर आणि पुढे चालत राहा, कारण तुझ्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर येत आहे. जेव्हा तुझे मन, अंतःकरण शुद्ध होते, कोणताही बदला किंवा खूप काही यातना तुझ्या मनात नसतात, दुःख मनात नसते, तेव्हा तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद चमत्कार घडवू लागतात. बाळा, निश्चिंत राहा, तुझे ते सर्व काही कार्य योग्य तऱ्हेने पुढे जाईल, तुला तो फायदाही होईल आणि तुला ते सर्व काही प्राप्त होईल ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. मी तुझी प्रार्थना स्वीकार करतो. येणारे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात चमत्कार करतील. अद्भुत चमत्कार घडणारे आशीर्वाद जेव्हा येतील त्या अगोदर तुला काही संकेतही प्राप्त होतील. विसरू नका, तुम्ही देवांच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात, तेव्हा निश्चिंत राहा. स्वामी समर्थ या मंत्राचा अत्यंत प्रीतीने नाम जप करा, कारण नाम जपामुळे दिव्य शक्ती, अद्भुत शक्ती, स्वामींची शक्ती तुम्हाला सहाय्यक होते. या ब्रह्मांडातल्या प्रत्येक तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊ लागतात. या मंत्रात दिव्य शक्ती आहे, तेव्हा निरंतर हा मंत्र जप करा, कारण तुम्हाला ती शक्ती हवी आहे. होय, मला ती शक्ती हवी आहे. तुम्ही लिहू शकता. स्वामींची शक्ती अफाट आणि दिव्य आहे. त्यापुढे काहीही अंधार आणि काहीही दुरीत राहू शकत नाही. त्यामुळे निरंतर नामजपाचा आधार घ्या, कारण देव नामातच आहे. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.